नाही तुमचे नाही आमचे सद्गुरू हे साऱ्यांचे चला चरणी मस्तक ठेवून दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमावांचे देवमा बाळोहमानच्या नामान छान बाळ हमानच्या नावानं छान बर सांगा ते सांग आता कुठली नदी आडवी आली काय बोला ते तिकडी तिगडी तिगडीच आहे हा ते सांगा की काय काय झालं खेळला मी तर व्हडे बंद पडी हा कुजली कुरी याला आजचीकडे घेत हा ಹಂಗೆಲ್ಲನ ನಾವು ನಿವಾದಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಕುರಿ ದೂಳ ಹಾಲು ಮತ್ತು ಅನ್ನ ಅನ್ನ ಅಂತ ಅದ ಬೇಡಕ ಬೇಡಿತ್ತು ತರಿ ಅಜ್ಜನ್ದಲ್ಲಿ ಹೊಸಲು ಭಾಳ ಆಗೈತಿ ನಾ ನಿಮ್ಗೆ ಊಟಕ್ಕೆ ಕೊಟ್ರ ನಾ ಹಾಲಿ ಬಿಡ್ತೇನೆ ಅಂದ್ರೆ ತರಿ ಎತ್ತಿ ಗಂಗವ್ವ ಗಂಗವ್ವ ಹಾಂ ನಂಗೆ ಊಟ ಕೊಡಕ್ಕೆ ಹಾಂ ಊಟಕ್ಕೆ ಕೊಡಕ್ಕೆ ಬೇಕು ಅಂದಾಳೆ

ಕುರಿ ಹೊಟ್ಟೆ ಬರವಲ್ರಿ ಆಡ ಕು ತಗೊಂಡ್ ದಿನ ರೊಟ್ಟಿ ಹೆಸರು ಇಟ್ಟದ್ರಿ ಪುಟಾಣಿ ಪುಟಾನಿ ಪುಟಾನಿ ಹತ್ತೆ ಅದನ್ನ ಕರಿಯಾನ ಅದ ಬೆನ್ನ ಹತ್ತಿದ್ರೆ ಬೆನ್ನ ಎಲ್ಲಾನ ಬೆನ್ನ ನೋಡ್ರಿ ಹೆಸರು ಇಟ್ಟಿದ್ರ ಹೆಸರು ಇಟ್ಟಿದ್ರಿ ಹತ್ತಿರ

ಪಾಪ ರೀ ಅವು ಮೂರ ಹಿಂಡ ಇದ್ದು ಅವ್ರು ಕುದಿರಿ ಮತ್ತ ಇದನ್ನ ಅವು ಪಾರ್ರಾ ಬಾರೋದು ಏ ಪಾರ್ರಾಬ್ರು ಅಂತ ಕೊಟ್ ಬಂದ ಅವ್ರ ಕಾಲು ಬಿದ್ದಿಲ್ಲ ಅದಂದ ಹಾ ಹಿಂಗಿದಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಆಗೇತ್ ನಮ್ಗ ನೀನ ದೇವ್ರ ಪಾರ ಮಾಡಿದಿ ಇದ್ರ ನಮಗೆ ಎಲ್ಲಾ ಅತ್ತಕ್ ಹೊಂಡಬೇಕಾಗ್ತೈತೆ ನಾಲ್ಕೈದ್ ಜನ ಅಂದ ಅಜ್ಜ ಮುಂದಿದಿರಿ ಮುಂದಿದಿರಿ ಹಾ ಮುಂದಿದಿರ್ಲಿ ಹಾ ಅದ ಬಂಡಾರ ಯಾರ ಚಲೋ हो ब त्यांची बकऱ्या तुती मुलगा त्या मुलगाला सांगितलं बाळ म्हणजे पहिला आता तुम्ही मराठीत सांगा ते म्हणजे बकरी हे नदीच्या पलीकडे होती पलीकडे होती गेली हा थोडं उरली त्या साईड बर उरली मध्ये काय करायचं म्हणून विचारलं हा हा, हा विचारलं म्हणजे त्यांनी गंगा काय म्हटलं नाही मला भूक लागलं बर हे हे पाहिजे हा बाब भात दूध असं पाहिजे म्हणले मामा एकट्याला सांगितलं माणसाला बर असं असं करून घेऊन ये मग त्याला दे मग सांगितलं ते एक मुलगा करून घेतल्या बरोबर एक मुलगा ते दूध भात असं टाकून गेलं म्हणजे नदीच्या रेहारीच मधी बर टाकून गेल्या बरोबर असं वर आले वाट सोडलं त्याला नदी नदी नदीन वाट सोडली हा सोडले म्हणजे बाळूमामाने जे सांगितलं मुलग्याला हा निवड सगळं टाकत जा टाकत जा ताकत गेल्याबरोबर बकरी ही नाही माणसं पिल्ल तोडत गेले म्हणजे बकरी घाबरली दुंडापा माणूस आहे का नाही ते एक बकरीला पुटाणी म्हणून नाव सोडले नाव ठेवलं बर बर ठेवल्या बर, बरोबर बर, बर, त्या पुटाने पुटाने म्हणून पुढे गेले, गेले बरोबर एक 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 सगळी गेले सगळी बकरी आली हा त्याच्याबरोबर दुसरी दोन खाण धनगर धनगर माणूसची दोन खाण होती त्याची मागे ते बाळ मामा बघितलं बर आणि जरा थांबा ते बी आमची मागा हे आलं म्हटलं त्याला धरून सगळीनी घेतल्यानी त्या साईड ना घेतल्या घेतल्याबरोबर त्या माणसं धनगर माणसं त्यांचं पाय पडून तुम्ही देव माणूस आहे म्हणून पाय पडून दर्शन घेऊन गेलेत बर बर मग हे कुठं कुठल्या गावात जास्त तिघडी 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 म्हणून तिघडी नदी तिघडी म्हणजे तिथनं सगळी बकरी बिकरी गोडी आणते भांडार टाकल्यावर दोन्हीकडे साईड झाला पाणी आणि दोन गाव आहेत तिकडे मसकुपी आहे तर तिकडे तिगडी आहेत हा हा, हा। दोन गाव आहेत दोन गाव आहेत मसकुपी ओरा ना तिगडी घेत दोन तिगडी घेऊन अत्यंत मसकुपी मग मला सांगा आता ते मामाने सांगितलं त्यावेळेला असं म्हणजे गाड्या बिड्या नसायच्यात सगळ्या म्हणजे पिल्लांच्या पिल्लांच्या भट्ट्या डोक्यात मोठे मोठे घ्या कोकऱ्याच्या कोकरी घेऊन जायच त्यातलं घेऊन जायचं आणि मग ते कुकरे असं हे गळ्यासारखं काहीतरी झालं असेल नसलं तर पॅक असेल असलं माझं तवा पाठीच होती म्हणजे त्यावेळी एवढी कष्टाची म्हणजे एवढ्या कष्टात म्हणजे सेवा केली हे काही तोंडाची गोष्ट नाही कारण आता आताच आम्हीच मी कारभारी होतो तवा फक्त व्हान नाही काय नाही दुसऱ्याच व्हाण आणायचं जेमनावर ठेवायचं सगळं बरं मग आणि गुरताळ झाली की नाही आणि दुसऱ्याच व्हाण येऊन त्यांनी तिथं सोडायचं त्यांचं अरे बाबा आता सगळं आता सगळ्या काय कायच नाही मग त्यावेळा काय सोय नव्हती अशा वेळा त्या रानात असं आता कसं आता रानात घरं झाल्यात आता पूर्वीचा सा काळ असा होता की रानात घरे बरे नसायचे आणि अचानक जर वळवाचा पाऊस आला हे आलं तर त्याला झोपायचं कुठं ते स्वयंपाक कुठं करायचं ते अवस्था काय असायची काय करायला शेतीच काय तर जर शेड असलं तर तिथं करणार आता त्यावेळेला पूर्वीच्या काळात कुठली शेड मग नसलं तर मग शेड असलं तर कोणाला सांगणार तिथंच करणार नसलं तर, तर, तर।, तर, तर, तर कर। किती बी पाऊस पडला तर बी खर्च जाळ बंद होणार नाही जाळ बंद होणार नाही छोली बंदच होणार नाही करणारच म्हणजे स्वतः मनरजुरीच आम्हीच केलंय स्वतः तिथं मंदिर बांधाय बघा हा मंदिर बांधाय मी तो मंदिर, मंदिर, बादे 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 तो मंदिर देव सगळं बसून आलोय ते होय होय छान झाले मंदिर मस्त बसलो हेलिकॉप्टर ने त्यांनी आमदारना ने फुलं टाकलं होय मीच काय बनवत होतो तुम्ही साहेब नवीन त्यांचा बाबल्या बाबा वाजल्यावर नवीन तिथं आता मला भेट झाला त्यांचा आणि त्यांचा त्यांचा माझा आणि त्यांचा त्यांचा बरोबर बरोबर हा मग तेव्हा किती बी पाऊस पडला तर चुली काय इजणारच नाही इजणार नाही चुलीवर फातील पाहतील तेवढं ठेवायला पाहिजे असं आहे काय हा पाटील ठेवले की काम काम केलं आणि मग त्याला मग झोपायचं वगैरे कस पावसात मग काय ते म्हणजे माणसं बी तांबे काय विषय कागू घेणार कोण जरा असं कोणत्या गटर टाकलेत कि तिथे ताटोपट असणार तिथं मोठं पाऊस पडणार हो बरोबर पडणार पडून आणि उघडणार आणि कठीण जमीन आहे कुठे जरा बकरी घेऊन जायचं बरोबर हे दिवसभर राखणाऱ्याला फक्त आडूच्याला बसवायचं बसवायचं झोपवायचं बरोबर एवढं ते दिवसभर आणि झोपायचं बरोबर असं काम करत होते मग मामा आता तुम्ही मामाना साक्षात बघितलंय मग मामा जरा दिसायला कसे होते मामा कसं बोलत कन्नड बोलत होते काय मराठी बोलत होते कसं म्हणजे शिवा काय देत होते काय असं ಕನ್ನಡದವ್ರಿಗೆ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ತಿದ್ರಿ ಮರಾಠಿದವ್ರಿಗೆ ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ್ತಿದ್ರಿ ಹಾ ಹಾ ಅಜ್ಜ ಅಜ್ಜ ಬೇಜ ಅಂದ್ರ ಚಲೋ ಆಗೋದ್ರಿ ಹಾ ಮತ್ತ ನಕ್ ಹೇಳಿದ ಹಾ ಅವಂದೆಲ್ಲ ವಾಟೋಳಿ ವಾಟೋಳಿ ಆಗೋದ ಹಿಂಗಿತ್ತು ರೀ ಡ್ರೆಸ್ ಮತ್ತ ಆಂಜರಿ ಸರಿ ಆಂಜರಿ ಯಾರು ಹೋಗೋದಿಲ್ರಿ ನಾನ್ ನೋಡಿದೆನ್ರೀ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಕಡೆ ಹಚ್ಚೋದ ಹಾ ನಾನ್ ದೇವ್ರು ಒಮ್ಮ ಕಡೆ ಹತ್ತಿರ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಕಡೆ म्हणजे मामांनी घाबरून समोर येऊन कडायचं नाही पडायचं नाही पडायला देव आहे तिथेच लांब काय देव आहे कशाला आणत बरोबर बरोबर म्हणजे ते माणूस काय केलंय त्यांना माहिती होत होती देवाला की माणूस चांगला आहे काय वाईट आहे म्हणजे ते माणूस घ्यायचं असलं तर देवाला आपण जोडले देवाला घेऊनच माणसं घेत होती आता काय हे माणूस बेकार असतात बरोबर बरोबर बकऱ्याला त्रास होणार बाळ त्रास होणार काहीतर गोष्ट आता तुम्हाला विचारतो बकऱ्यात जे धूप घालतात रात्री ते धूप घालण्या कारण काय आहे तूप म्हणजे त्याने काय तर जरा आणि कुठं तर जरा टाकलेला व्यक्तीला असते त्याच्यापेक्षा जरा नजर जाऊन दे म्हणून जाऊन दे खाल्ल्याला नजर जाऊन दे म्हणून घालते झोप घालतात घालतात कारण आम्ही बघतोय प्रत्येक वेळा झोप घालूनच मग आरती घालूनच दिवसभर फिरत असत हा ते जागा चांगली असतात जागा असतात माणसे की बकऱ्याला गेलेल्या असतात माहीत नसते माहीत नसते बरोबर बरोबर त्यामुळे त्यामुळे उपग्र मग मामांचा जरा ड्रेस कपडे बिपडे कसे असायचे जरा काय काय मामा गा ये या गुंडी येते गुंडी हा गोळगड बटन बटन येत हा हा इथ भी हंग येते हा

तुम्ही घातलाय मला काय मग ते मामाने अंगठ्या काढून दिल्या मग ते पुजारी कोण होत कुठलं होतं तेव्हा काय तर त्यांचं बकऱ्याला जर हजेरी आली जास्त बरं हजेरी आलं तर त्यांचं घरात येऊन सोडणार त्यांनी रिपेअर करून चांगलं करून बाळू पाठवत पाठवतो हा म्हणजे बाळूमानच्या बकऱ्याने जर काय आजार आला किंवा काय झालं नाही ती ते तक घरला त्याच्या घरला जाऊन तिथं सोडणार हा त्यांनी चांगलं करून आणि पत्रा तेहून सोडतो म्हणजे बाळूंच्या ती बकरी चालत जी चालत नव्हती ते त्यांना तिथे नेऊन सोडायचे हा आणि ते त्यांनी चांगले बोल आनंदित झाला पण तने बाळूमाने त्यांना ते आणत्या गेल्या ते म्हणजे ते माणूस चांगले तो हा प्रश्न आहे हा चांगले तुम्ही ते माणसाला बघितले हा हा ती माणूस चांगले बरोबर देवमा